जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMCचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 30 जुलै 2024 रोजीचे. आज मंचर APMCमध्ये कांदा आवक 14,472 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 212 पिशवी ही 300 ते 315 रुपयाने 212 पिशवी विकली गेली. तर कांदे एक नंबर 270 ते 290 रुपयाने विकले गेले. दोन नंबर कांदे 230 ते 270 रुपये, गोल्टा गोल्टी 140 ते 220 रुपये, बदले कांदे 120 ते 200 रुपये असा बाजारभाव मंचर APMCमध्ये पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार व रविवार असे आठवड्यातून 3 दिवस मंचर APMCमध्ये कांद्याचे लिलाव होत असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही एकाच जागी मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.